नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. आज आपण बनवणार आहोत बिर्याणी. मटन बिर्याणी, चिकन बिर्याणी तर आपण नेहमीच बनवत असतो. ज्यावेळेस मच्छीचे प्रकार बनवायचे असतात ना, त्यावेळेस त्यामध्ये मोस्ट रिक्वेस्टेड असती ती कोळंबी बिर्याणी. चला तर मग आज कोळंबी बिर्याणीची मेजवानी बनवूया. खाल्ल्यानंतर चव विसरणार नाही अशी कोळंबीची दम बिर्याणी आज आपण बनवणार आहोत. तर सर्वात आधी यासाठी लागणारे साहित्य काय काय आहे ते पाहू. आपल्याकडे मार्केटमध्ये कोळंबी ही वाट्यावर सुद्धा भेटते, तसंच किलोच्या प्रमाणात सुद्धा भेटते. मी आज दीड वाटा एवढे कोळंबीचा घेतलेला होता. ही कोळंबी मोठी आहे, हिला स्वच्छ करून घेतली. स्वच्छ साफ करून घेतल्यानंतर हळद, मीठ, लिंबू लावून मॅरिनेशन करून जवळपास पाऊण तास ठेवून दिलं. त्यानंतर इथे मी मोठी दीड वाटी एवढाच बिर्याणीचा तांदूळ स्वच्छ धुवून जवळपास पंधरा ते वीस मिनटं ठेवून दिला होता. ही झाली सुरुवातीची तयारी. चला आता आपण बिर्याणी बनवण्यास सुरुवात करूया. तर मी इथे सर्वात आधी एक कढईमध्ये तेल घालून घेतलं. हे तेल छान गरम झाल्यानंतर जवळपास तीन कांदे मी उभे पातळ चिरून घेतले होते, ते तळून घेणार आहे. कोणतीही बिर्याणी असो, तळलेला कांदा बिर्याणीची चव वाढवत असतो. कांदा सुरुवातीला तीन ते चार मिनिट फुल गॅसवरती तळून घ्यायचा, त्यानंतर मिडियम गॅसवरती तळून घ्यायचा, म्हणजे कांदा छान असा लालसर होतो. आता हा तळलेला कांदा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. कांदा तळत असतानाच मी दुसऱ्या गॅसवरती पाणी गरम होण्यासाठी ठेवून दिलेलं होतं. आता या पाण्यामध्ये आपण सगळे गरम मसाले टाकून देणार आहोत. तमालपत्र, मसाला वेलची, दगडफूल, शहाजिरे, काळी मिरी, लवंग, चक्रीफूल, दालचिनी हे सर्व मसाले टाकून दिल्यानंतर थोडासा लिंबू पिळून घ्यायचा आहे, मीठ आणि मिरची टाकून घ्यायची आहे. आता याला छान असं उकळी आल्यानंतर आपण यामध्ये जो भिजवलेला तांदूळ होता तो टाकून घेतला. याला सुरुवातीला एक पाच मिनटं फुल गॅसवरती छान असा शिजून द्यायचा आहे. नंतर बारीक गॅस करून एक दोन ते तीन मिनिटांसाठी ठेवून द्यायचा आहे. आपला भात लगेच शिजतो आणि लिंबू टाकल्यामुळे भात छान असा सुटसुटीतसुद्धा होतो. भात जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के शिजल्यानंतर आपण एका चाळणीमध्ये काढून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता इथे मी भात काढून ठेवलेला आहे. याला आता थंड होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. जे तळलेलं तेल होतं मी ते एका कुकरमध्ये घालून घेतलेलं आहे. कुकर शक्यतो जाड तळाचा असला पाहिजे किंवा जर तुमच्याकडे दुसरं कोणतंही भांडं जाड तळाचं असेल तरीही चालेल.
तर मी हे आता यामध्ये थोडंसं तेल घालून घेतलं, त्यामध्ये गरम मसाले घालून घेतलेले आहेत. हे छान असे गरम तेलावरती भाजून घेतल्यानंतर गरम मसाले याच्यामध्ये जवळपास मी दोन कांदे उभे पातळ चिरून घेतले होते ते घालून घेणार आहे. कांदा छान असा भाजल्यानंतर यामध्ये आपण थोडासा टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. बिर्याणी बनवत असताना सुरुवातीला जर कांदा तळून घेतला तर शिल्लक राहिलेलं तेल हे आपल्याला नंतर बिर्याणीमध्ये वापरता येतं. ही एक टीप आहे, ही नक्की नोट करून ठेवा. तर आता कांदा भाजून झाल्यानंतर यामध्ये मी एकच टोमॅटो चिरून घातलेला आहे, कारण टोमॅटो जास्त प्रमाणात वापरला तर बिर्याणी जास्त वेळ टिकत नाही म्हणून. तर इथे थोडंसंच मीठ घालायचं आहे, कारण आपण ज्यावेळेस भात शिजत असतो त्यावेळेसुद्धा मीठ वापरलेलं होतं आणि कोळंबी ज्यावेळेस मॅरिनेशन केलं त्यावेळेसुद्धा मिठाचा वापर केला आहे. तर इथे आता मसाले काय काय वापरायचं ते पाहूया. बिर्याणी मसाला, धना जिरा पावडर, हळद, गरम मसाला आणि लाल तिखट हे घालून घ्यायचं आणि त्यानंतर याच्यावरती तळलेला कांदा घालून घ्यायचा आहे. तळलेला कांदा ज्यावेळेस आपण मसाला भाजत असतो त्यावेळेसुद्धा टाकला ना तर चव छानच येते. तर हे मसाले तेलावरती छान असे भाजून घ्यायचे आहेत. भाजून झाल्यानंतर यामध्ये आता आपण आलं लसणाची पेस्ट घालून घेणार आहोत. तर बिर्याणी बनवत असताना इतर कोणतेही जास्त मसाले आपण आज वापरणार नाही. एकदम साधी आणि घरगुती जे मसाले आहेत त्यामध्येच ही बिर्याणी बनवायची आहे. पण ही दम बिर्याणी अतिशय सुंदर अशी होते. मसाले व्यवस्थित भाजून झाल्यानंतर जे मॅरिनेशन करून ठेवलेली कोळंबी होती ती आता यामध्ये आपण घालून घेऊ आणि छान अशी यावरती तेलावरती भाजू. यामध्ये कोणत्याही प्रकारे पाण्याचा वापर करायचा नाही, कारण मिठामुळे इथे कोळंबीला पाणी सुटलेलं असतं आणि या पाण्यावरतीच ही कोळंबी छान अशी शिजते. तर यामध्ये आता आपण कोथिंबीर आणि पुदिना घालून घेणार आहोत. तर कोथिंबीर आणि पुदिनामुळे बिर्याणीला अजूनच टेस्ट येते. हे मसाल्यामध्ये व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर आपण आता एक प्लेट ठेवून याच्यावरती ठेवूया आणि एक जवळपास पाच ते सात मिनिटांनी पुन्हा ओपन करून पाहू. तर कोळंबी छान अशी शिजलेली आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारे पाण्याचा तर वापर केला नव्हता, तरी पाणी याला सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. कोळंबी शिजले का आपण बघून घेऊया. कोळंबी मोठी होती त्यामुळे पटकन अशी शिजणार नाही हे माहिती होतं, त्यामुळे पाच ते सात मिनटं याला ठेवून दिलं. आता कोळंबी छान अशी शिजलेली आहे. तर आता आपण हे डिवायडेशन करून घेऊया. थोडीशी कोळंबी मी तळामध्ये ठेवून देणार आहे आणि याचं लेअरिंग करून घ्यायचं आहे. यावेळेला गॅस बंद करून घ्यायचा आहे. यानंतर तळलेला कांदा टाकून घ्यायचा. त्यानंतर कोथिंबीर आणि पुदिना यावरती टाकून घेतला की भाताचं लेअरिंग करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर केशर असेल तर ते थोडंसं पाण्यामध्ये मिक्स करून गरम पाण्यामध्ये आपण वितळून घ्यायचं, नाहीतर मार्केटमध्ये आता सध्या बिर्याणीचं फ्लेवरमध्ये रस भेटतो तो सुद्धा घेतला तरीही चालेल. तर हे सिरप मी घेतलेलं आहे, तर हे आता याच्यावरती मी टाकून घेणार आहे. त्यानंतर पुन्हा तळलेला कांदा, कोथिंबीर, पुदिना हे टाकून घ्यायचं आणि जे आपण थोडीशी कोळंबी साईडला काढून ठेवलेली होती त्याचं लेअरिंग करून घ्यायचं. अशा प्रकारे लेअरिंग केल्यानंतर खूप सुंदर अशी ही बिर्याणी तयार होते. तर तुम्ही बघू शकता हे सगळं आता पसरवून झालेलं आहे आणि याच्यावरती पुन्हा शिल्लक राहिलेला भात आपण टाकून घेणार आहोत. तर तांदूळ एकदम छान असा शिजलेला होता, एकदम सुटसुटीत झालेला आहे. याच्यावरती पुन्हा एकदा आपण ते सिरप आहे ते टाकून घेणार आहे आणि फक्त कांदा टाकून आणि कोथिंबीर टाकून घेणार आणि रिंग काढून घ्यायचे आहे शक्यतो. इथे थोडंसं तूप घालून घेतलेलं आहे, कारण सर्वात वरच्या लेअरला तूप घातल्यामुळे ते बिर्याणीत खालपर्यंत जातं आणि भाताला छान अशी टेस्ट येते. जवळपास सात ते आठ मिनटं मी ही बिर्याणी झाकण मारून ठेवून दिलेली होती आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी ही बिर्याणी तयार झालेली आहे. याचा वासच इतका सुटलेला होता ना घमघमाट की शेजारच्या घरापर्यंत समजतं की आपल्याकडे काहीतरी आज स्पेशल बनवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता बिर्याणी तयार आहे. आता मी ही प्लेटमध्ये काढून घेते आणि तुम्हाला दाखवते. मस्तच रसरशीत अशी ही बिर्याणी तयार झालेली आहे. ही बिर्याणी तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा आणि recipe आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.